ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा मोठा धमाका. महापालिका निवडणुकीचे बिगुल वाजण्यापूर्वीच शिंदेंच्या शिवसेनेने विरोधकांना धोबी पछाड दिली आहे. एकामागून एक तब्बल ३ नगरसेवक बिनविरोध निवडून आणत मुख्यमंत्र्यांनी आपला बालेकिल्ला पुन्हा एकदा सिद्ध केलाय. नमस्कार, अशाच ताज्या आणि वेगवान बातम्यांसाठी तुमचं विश्वसनीय न्यूज चॅनल LokBuzz Marathi ला आत्ता सबस्क्राईब करा. ठाणे महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर राजकीय वातावरण प्रचंड तापलंय. मात्र मतदान होण्यापूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात आपली ताकद दाखवून दिली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 30 मधून शिवसेनेचे उमेदवार आता बिनविरोध निवडून आले आहेत. विशेष म्हणजे यापूर्वी शिवसेनेचे 2 उमेदवार बिनविरोध निवडून आले होते आणि आता ही तिसरी विकेट पडल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. विरोधकांनी या जागेवर आपले उमेदवार उभे केले होते, परंतु वेळेत अर्ज मागे घेतल्याने किंवा तांत्रिक कारणांमुळे शिंदेंच्या शिवसेनेचा मार्ग मोकळा झाला. ठाणे हा मुख्यमंत्री शिंदेंचा बालेकिल्ला मानला जातो आणि निवडणुकीच्या आधीच मिळालेले हे यश आगामी महापालिका निवडणुकीत शिवसेनेची शिंदे गटाची पकड किती मजबूत आहे हे स्पष्ट करतंय. विरोधकांसाठी हा मोठा धक्का मानला जात असून आता ठाण्यातील इतर जागांवर काय होणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. शिंदेंच्या या धमाक्यामुळे ठाण्यात सध्या जल्लोषाचं वातावरण आहे. तुम्हाला काय वाटतं, आगामी निवडणुकीत ठाण्यावर कोणाची सत्ता येईल? कमेंट्समध्ये नक्की सांगा.